आपले रत्नागिरीमध्ये तीन महत्वाचे प्रकल्प आपण आणलेले होते, त्याला निधी देखील मंजूर झालेला होता. तर त्या कामाचा शुभारंभ आणि काही प्रकल्पांची उद्घाटन ही 1, 2 आणि 3 तारखेला रत्नागिरीमध्ये आयोजित करण्यात आलेली आहे. त्याच्यामध्ये अरबी समुद्राच्या लगत जो आपण 30 फुटी छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा आणि काही किल्ले उभारलेले आहेत, त्याचा लोकार्पण सोहळा हा 2-3 तारखेला होणार आहे रत्नागिरीमध्ये. 2 तारखेला ज्या एका प्रकल्पामुळे रत्नागिरीचं नाव जागतिक पातळीवर जाणार आहे, तो प्रकल्प म्हणजे थिबा राजवाड्याच्या समोर जो 3D multimedia show, याच्यासाठी आपण 25 कोटी रुपये खर्च केले होते, त्याचा लोकार्पण सोहळा 2 तारखेला संध्याकाळी रत्नागिरीमध्ये आयोजित करण्यात आलेला आहे. आणि तिसरा प्रकल्प आणि आरोग्याच्या दृष्टीनं अतिशय महत्वाचा प्रकल्प तो म्हणजे लोकमान्य टिळक रुग्णालय, जे कॅशलेस रुग्णालय आहे, त्याचा लोकार्पण सोहळा देखील याच 2 तारखांमध्ये, 2 किंवा 3 तारखेला होईल. राज्य उत्पादन शुल्काची जी नवीन इमारत आपण रत्नागिरी शहरामध्ये बांधतोय, त्याचं भूमिपूजन सोहळा आणि गेले कित्येक वर्ष, म्हणजे जवळजवळ 40 वर्ष भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विचारानं प्रेरित होऊन काम करणारे जे नेते रत्नागिरी जिल्ह्यातले आहेत, त्यांची एक मागणी होती की राज्य उत्पादन शुल्कची जागा आहे जिथे गौतम बुद्धांची मूर्ती ठेवलेली आहे थिबा राजानं, त्या ठिकाणी आंतरराष्ट्रीय स्तरावरचं बौद्ध विहार व्हावं अशी जी मागणी होती, त्याला जवळजवळ 7.5 कोटी रुपये मंजूर केलेले आहेत आणि त्याचा भूमिपूजन सोहळा राज्य उत्पादन शुल्क मंत्री शंभूराज देसाई, कारण त्यांनी जागा दिलेली होती, त्यांच्या उपस्थितीमध्ये होणार आहे. या सगळ्या प्रकल्पामध्ये अजून एक जो आपला ड्रीम प्रोजेक्ट आहे प्राणी संग्रहालय, त्याच्या ऍक्च्युअल कामाला देखील 30 तारखेपासून सुरुवात होते. त्याला आपण 99 कोटी रुपये MIDC कडनं दिलेले आहेत. असे जे विविध प्रकल्प रत्नागिरीमधले आहेत, त्याचा उद्घाटन सोहळा आणि भूमिपूजन सोहळा 1 तारीख ते 4 तारीखच्या दरम्यान रत्नागिरीमध्ये आयोजित करण्यात आलेला आहे.
कोणाच्या हस्ते?
सांगू ना, एकेकाच्या सांग. आता सांगितलं शंभूराज देसाईंच्या हस्ते आहे, जमलं तर एखादा तुमच्या हस्ते करू. तर त्याच्यामुळं ज्यांच्या हस्ते आहे त्यांची नावं 1-2 दिवसामध्ये आम्ही देऊ, परंतु कोणाच्या शुभ हस्ते, म्हणजे खरं खरंच तुमच्या हस्ते झालं तरी चालेल, पण हे जे प्रकल्प आहेत हे रत्नागिरीमध्ये प्रथमतः होत आहेत, महाराष्ट्रामध्ये प्रथमतः होत आहेत आणि त्याचा लोकार्पण सोहळा पत्रकारांनी जरी केला तर त्याच्यामध्ये मला काही दुःख असण्याचं काही कारण नाही. पत्रकार भवन जे आपण शासनाच्या वतीनं बांधतोय त्याचं एस्टिमेट देखील आमच्याकडे आज प्राप्त झालेलं आहे. त्याला 1 कोटी रुपये द्यायचा निर्णय हा DPC मधनं आम्ही घेतलेला आहे. त्याचा भूमिपूजन सोहळा आणि 2 कोटी रुपये खर्च करून आपण एक जी संकल्पना होती सर्व जाती धर्मांसाठी की ज्या आर्थिकदृष्ट्या दुर्बल असलेल्या लोकांना त्यांच्या घरातला लग्न समारंभ करायचा आहे आणि त्याचं फक्त भाडं हॉलचं 2000 लोकांच्या हॉलचं भाडं हे शासनामार्फत फक्त 5000 रुपये ठेवण्यात येणार आहे. अशा हॉलचं भूमिपूजन देखील या संपूर्ण कार्यक्रमामध्ये होणार आहे आणि त्याला 2 कोटी रुपये मंजूर करण्यात आलेले आहे MIDC मध्ये. तिथं तुम्हाला पत्रकार भवन दिले त्याच्या बाजूला. तर तुम्ही सांगा. हा, मुख्यमंत्री काय नाही, काही कार्यक्रमाला स्वतः मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्री ऑनलाईन उपस्थित राहतील. दोन उपमुख्यमंत्र्यांपैकी एक एका कामाला उपस्थित राहील, एक दुसऱ्या कामाला उपस्थित राहील. कारण मुख्यमंत्री महोदय परवाच येऊन गेलेले आहेत. आता उपमुख्यमंत्री महोदय 1 नंबर आणि 2 नंबर हे विभागून या कार्यक्रमाच्या भूमिपूजनाला उपस्थित राहतील.
सर,
देवेंद्रजी, त्याच्यामध्ये काय नवीन आहे? ते पहिले झालेले आहेत म्हणून ते
सर, पोलिसांच्या वसाहतीचं बघूया.
झालं ना. पोलिसांच्या वसाहतीचं भूमिपूजन सन्माननीय राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्रजींच्या हस्ते झालं आणि युद्ध पातळीवर काम त्याचं सुरू आहे. जवळजवळ प्लिंथ लेवलपेक्षा जास्त काम कॉन्ट्रॅक्टरनं पूर्ण केलं.
सर, वाटत खंडाळा.
ते करू ना, त्यांच्या त्यांच्या घरांना देखील पैसे आपण मागितलेले आहेत आणि सार्वजनिक बांधकाम मंत्री रवींद्र चव्हाणनी पैसे देतो म्हणून कबूल केलेले आहेत. त्यांचे देखील घरांची कामं होतील. परंतु आज आपण जर मितीस बघितलं तर सगळी कामं ही युद्धपातळीवर सुरू आहेत. पाऊस पडल्यामुळे रत्नागिरी शहरातली, चिपळूण शहरातली जी डांबरीकरणाची किंवा कॉन्क्रिटिंगची कामं आहेत ती फक्त थांबलेली आहेत. एक 2-4 दिवसामध्ये पाऊस पूर्ण झाल्यानंतर ती देखील कामं सुरू होणार.
सर, वाटत MIDC काही पक्षाचे राजकीय लोक तिथे जागा घेण्याचा किंवा विक्रीचा धंदा सुरू केलेला आहे, त्यामुळे लोकांच्यात गैरसमज झाला की परत ते सुरू होते की नेमकं काय?
अजिबात असं काही झालेलं नाही. स्वतः शेतकऱ्यांना विश्वासात घेऊन अधिकारी त्या ठिकाणी काम करतायत. त्याच्यामुळे आपण देखील गैरसमज करून घेऊ नये आणि गैरसमज पसरवू नये. त्या ठिकाणी 10,000 कोटीचा देशातला सगळ्यात मोठा डिफेन्सवर आधारित प्रकल्प त्या 7 ते 8 दिवसामध्ये त्या ठिकाणी येतोय. त्याच्यामुळं बेरोजगाराची कुऱ्हाड ही रत्नागिरी जिल्ह्याच्या रत्नागिरी तालुक्याच्या मुलांवर येऊ नये यासाठी सगळ्या पत्रकारांनी मला मदत करावी एवढीच माझी विनंती आहे.
सर, वाटतमध्ये तिथे म्हणजे प्रदूषणकारी कारखाना येतो असं म्हणून तिथे लोकांचा विरोध आहे.
वाटतच सांगतोय. कुठं प्रदूषण होते? कुठं प्रदूषण? डिफेन्सवर आधारित तिथं प्रकल्प येतोय, तिथं कुठेही प्रदूषणकारी कारखाना येत नाही.
मिऱ्या संदर्भातल्या दोन्ही ग्रामपंचायतीचे ठराव काय झाले याची मला पूर्ण कल्पना आहे. पुढच्या दौऱ्यामध्ये मी मिरावासियांशी पूर्ण चर्चा करेन आणि मिरावासियांना जे अपेक्षित आहे ते उद्योग विभाग करेल, आमची MIDC करेल. कोणाच्याही विरोधात जाऊन कोणतरी राजकारण करते म्हणून आकस करून तिथं आम्हाला MIDC ठेवायची नाही. परंतु ही MIDC रद्द केल्यानंतर तिथं लॉजिस्टिक पार्क होणार होतं, हे देखील तिथल्या सगळ्या लोकांनी लक्षात घेतलं पाहिजे. ते जर लॉजिस्टिक पार्क झालं असतं, पर्यटनाचे व्यवसाय तिथं जर आले असते तर फार मोठी आर्थिक उलाढाल त्या परिसरातनं झाली असती. परंतु ही जर आर्थिक उलाढाल तिथल्या ग्रामस्थांना नको असेल आणि तिथल्या ग्रामस्थांचा विरोध असेल तर त्यांच्याशी पुढच्या दौऱ्यामध्ये चर्चा करून राज्याचा उद्योग मंत्री म्हणून ज्या तिथल्या लोकांना जे अपेक्षित आहे ते माझ्याकडनं केलं जाईल. परंतु मला काही लोकांना सल्ला द्यायचा आहे की याचं नाहक राजकीय भांडवल कोणी करू नये. जनतेमध्ये कसं जायचं, जनतेचं कसं ऐकायचं हे मला चांगलं माहिती आहे आणि जनतेचं ऐकण्यासाठी मी जनतेला पुढच्या दौऱ्यामध्ये वेळ देणार आहे.